संगमनेर शहरातील 130 वर्षाची परंपरा असलेला रंगार गल्ली सोमेश्वर मानाचा पहिला गणपती विसर्जन सोहळा आज सकाळी 7 वाजता सुरू झाला असून पारंपरिक जल्लोषात लोकनेते बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीत श्री गणेशाचे पूजन झाले. यावेळी झालेल्या मिरवणुकीत आमदार सत्यजित तांबे व डॉक्टर सौ मैथिलीताई तांबे यांनी ढोल ताशा पथकात सहभाग घेऊन ढोल वादन केले. रंगार गल्ली सोमेश्वर मानाचा गणपती येथे माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे, प्रथितयश उद्योजक राजेश मालपाणी, डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, जयंत पवार, किशोर पवार, सोमेश्वर दिवटे, सोमेश्वर मंडळाचे अध्यक्ष रोशन आमले, उपाध्यक्ष अक्षय ढोरे, सचिव अमोल डुकरे, युवक शहराध्यक्ष निखिल पापडेजा, शैलेश कलंत्री, अंबादास साडेप यांच्यासह सोमेश्वर गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी व शहरातील मान्यवर उपस्थित होते.